आणि आपल्याला माहिती आहे की आयुर्वेद हे जगातली एक अत्यंत प्राचीन अशा प्रकारची चिकित्सा पद्धती आहे. खरं म्हणजे आपले जे वेद आहेत त्या वेदांमध्ये, अथर्व वेदामध्ये आपल्याला आयुर्वेदाचा उल्लेख सापडतो आणि आयुर्वेदाचा संपूर्ण जर कालावधी आपण बघितला तर भारतीय जीवन पद्धतीमध्ये निसर्गाशी साधर्म्य ठेवून जी जीवन पद्धती तयार झाली त्या जीवन पद्धतीचा एक भाग म्हणून आयुर्वेदासारखी ही चिकित्सा पद्धती तयार झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणूनच आज जगामध्ये, आपल्या देशामध्ये अनेक चिकित्सा पद्धती आहेत. सगळ्याच चिकित्सा पद्धती चांगल्या आहेत, कुठली चिकित्सा पद्धती वाईट नाही. पण या सगळ्या चिकित्सा पद्धतीमध्ये अगदी रूट कॉज पर्यंत जाऊन त्या ठिकाणी नैसर्गिकरित्या एखादा रोग बरा करण्याची जी कला आणि क्षमता ही आयुर्वेदामध्ये आपल्याला पाहायला मिळते ती क्वचितच इतर ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. इतर सगळ्या ज्या चिकित्सा पद्धती आहेत या सिम्टोमॅटिक हिलिंगच्या पद्धती आहेत, पण होलिस्टिक हिलिंग हा जो विचार आहे की संपूर्ण शरीर जे आहे ते शरीर निरोगी झालं पाहिजे, अशा पद्धतीचा विचार हा आयुर्वेदामध्ये केलेला दिसतो. आणि म्हणून आज ज्यावेळी आपण मोठ्या प्रमाणात सगळ्या गोष्टी नैसर्गिक असल्या पाहिजे, ऑर्गॅनिक असल्या पाहिजे, आपण प्रदूषणरहित जीवन असलं पाहिजे, वातावरणातल्या बदलाचा आपल्यावर परिणाम होतोय त्यातनं आपल्याला बाहेर पडलं पाहिजे, सस्टेनेबिलिटी असली पाहिजे, अशा प्रकारच्या अनेक गोष्टी बोलतो. या सगळ्या गोष्टींचा विचार करणारी संहिता कुठली असेल तर तो आयुर्वेद आहे.